Mangalvedha ते जत या महामार्गाच्या दुतर्फा असलेली 1000हून अधिक झाडं या रस्ते कामात कत्तल केली जाणार आहेत. महाराष्ट्र शासनाकडून एका बाजूला वृक्ष संवर्धनाचं आवाहन केलं जात असताना दुसऱ्या बाजूला या महामार्गामध्ये शेकडो झाडांची कत्तल होणार असल्यानं वृक्षप्रेमींमधून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. सांगोला ते मंगळवेढा या राज्य महामार्गाचं काम सांगोला तालुक्यात मागील काही दिवसांपासून युद्धपातळीवर सुरू आहे. हा महामार्ग विविध कारणांमुळे सातत्यानं चर्चेत येताना दिसतोय. महामार्गाच्या कामामध्ये दर्जा राखला जात नसल्यामुळं विविध राजकीय पक्ष संघटनांनी तीव्र विरोध केलाय. अनेक गावातील दुकानं, शेतजमिनी या रस्ते कामात जाणार असल्यामुळं स्थानिक नागरिकही तीव्र असंतोष व्यक्त करताना दिसत आहेत. अशातच या रस्त्याच्या कामामध्ये वाणी चिंचाळे ते डिकसळ या टप्प्यात असलेली शेकडो झाडं उद्ध्वस्त होणार आहेत. वाणी चिंचाळे, घेरडी, पारे, डिकसळ आणि तिथून वायफळ गावापर्यंत सांगोला तालुक्याच्या हद्दीत 22 किलोमीटरचा रस्ता बांधला जातो. या संपूर्ण रस्त्यासाठी तब्बल 177 कोटी 60 लाख रुपये खर्च केले जाणार आहेत. सांगोला तालुक्यात याच कामासाठी 45 कोटी रुपयांचा निधी वापरला जाणार आहे. हा रस्ता बांधत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वृक्षसंपदा आहे. पिंपळ, वड, कडुलिंब तसेच इतर अनेक प्रकारची झाडं मागील 40 वर्षांपासून अधिक काळापासून इथं तग धरून आहेत. या 40 वर्षांच्या कालावधीत या झाडांनी वाटसरूंना मायेची सावली देण्याचं काम केलं. आज तीच झाडं महामार्गाच्या कामात कापली जाणार असल्यामुळं या भागातील ग्रामस्थ तसेच वृक्षप्रेमींनी हळहळ व्यक्त केली आहे. महामार्गाचं काम झाल्यानंतर वृक्ष लागवड करण्याचा शासकीय नियम आहे. ठेकेदारासोबत तसा करारही केला जातो. मात्र महामार्गाच्या मधोमध किंवा बाजूला शोभिवंत झाडं लावून वृक्षारोपण केल्याचा फारसं ठेकेदाराकडून केला जातो. हे प्रकार अनेक ठिकाणी घडले. या शोभिवंत झाडांमुळं रस्त्याची थोडी बहुत शोभा वाढते हे खरं आहे, मात्र ही झाडं कोणत्याच कामाची नसतात. या झाडांमुळे ना वाटसरूंना सावलीचा आधार मिळतो, ना ही झाडं ऑक्सिजन निर्माणात भूमिका बजावतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल होणार असल्यामुळं या रस्त्याचं सौंदर्य कायमचं हरवलं जाणार आहे. मागील 15 वर्षांपूर्वी कोल्हापूर ते पुणे या महामार्गाच्या कामात असे हजारो वृक्ष कापण्यात आले. मात्र त्या महामार्गाच्या ठेकेदाराने अनेक वृक्ष क्रेनद्वारे अलगद उचलून पुन्हा दुसऱ्या जागेत लावले. त्या झाडांना जीवदान मिळालं. आज तीच झाडं पुन्हा एकदा वाटसरूंना सावली देताना दिसून येत आहेत. सांगोला तालुक्यातही हा प्रयोग होण्याची नितांत गरज आहे. झाडं समूळ नष्ट करण्याऐवजी ही झाडं मुळापर्यंत खोदून ती अलगद क्रेनद्वारे उचलून रस्त्याच्या कडेला योग्य ठिकाणी लावल्यास रस्त्याचं सौंदर्य अबाधित राहीलच, शिवाय पर्यावरणाची हानीसुद्धा होणार नाही.
सांगोला तालुका एकतर दुष्काळी तालुका म्हणून पूर्वीपासून ओळखला जातो. ही ओळख अलीकडील काळात काही प्रमाणात पुसली गेली. इथं डाळिंब बागांनी, द्राक्ष बागांनी मोठी क्रांती केली. मात्र असं असलं तरी तालुक्यात वृक्षराजी इतर तालुक्यांच्या तुलनेत कमीच आहे. अशातच विद्यमान नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जेवढं मताधिक्य तेवढं वृक्षारोपण हा उपक्रम तालुक्यात सुरू केला आहे. एका बाजूला विद्यमान आमदारांकडून वृक्षारोपणाचं, निसर्ग संवर्धनाचं काम सुरू असताना दुसऱ्या बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग शेकडो झाडं कापून टाकणार असेल तर हा विरोधाभास म्हणावा का? यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं झाडं समूळ नष्ट न करता जास्तीत जास्त झाडांचं पुनरुज्जीवन करावं, त्यांना जीवदान द्यावं अशी मागणी वृक्षप्रेमींमधून होताना दिसत आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.